मी माझ्यावर अन्याय केला असं नाही म्हणणार, पण भाऊसाहेब महाराजांवर नक्की केला. आज भाऊसाहेब महाराजांचं नेतृत्व, मी तर नंतर निवडून आलो, मी थोडं नवीन होतो वगैरे सगळं ठीक आहे, पण अभयसिंह महाराजांचं नेतृत्व हे महाराष्ट्रामध्ये सगळ्यांनी बघितलं होतं. तुम्ही पण त्यांच्या कामाचा अनुभव घेतला होता. महाराज जर त्यावेळेला काँग्रेसमधनं राष्ट्रवादीत आले नसते तर एखाद्याच महाराजांचं नाव मुख्यमंत्री पदाला पण काँग्रेसनं पुढे केलं असतं, कारण त्यावेळेला महाराज आणि विलासराव देशमुख हे दोघंच सिनियर आणि त्यातल्या त्यात महाराज एक टर्म विलासरावांना सिनियर पण होते आणि महाराजांचं म्हणजे कुठेही त्यांच्यावर आरोप नाहीत, काही नाही, संयमी नेतृत्व होतं. आता ठीक आहे, त्यांना बाजूला ठेवलं का ठेवलं, काय राजकारण झालं हा विषय वेगळा आहे, तो सोडून देऊ आपण आता, कारण मग आता महाराज पण नाही, आता ते गेले. पण एकच सांगतो की जसं महाराजांच्या नेतृत्वाचं नुकसान झालं तसं महाराजांना पद दिलं नाही म्हणून जिल्ह्याचं पण मोठं नुकसान झालं.